स्वागत आहे. सव्वा बारा वाजले, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सव्वीस या मैदानातील सुटला. भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध आणि पारदर्शक असा करंजेपुलकरांचं मैदान आणि या मैदानातील सव्वीस पळतोय. लढत चालू आहे सव्वीस मध्ये. अतिशय सुंदर अशी तिघांच्यात लढत पाहायला मिळते, परंतु पुढच्या रानात टाप टाकला ड्रायव्हरनं. गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू सेठ पटेल आगास शिवनगर या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती.